तु, मी हे पा तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं तुम्हाला कळतं मी काय त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले आहेत काय चाललंय सांगू नाही शकत ते एक व्यक्तिमत्व आहेत स्वतंत्र दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या ता। पक्षाच्या नेत्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलणं मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे जेसीबी वगैरे लावू नका ते सगळे हाऊस आहे कार्यकर्त्यांची आणि हे फटाके नका उडवू आता काही ठिकाणी अंतरून ठेवले होते त्यांनी माफी मागितली माझी फटाके उडवू नका कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा रास होतो याच्यातून माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे yes. कोणी तीन तीनदा हार घातला आणि हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुक मध्ये जाऊ शकतो काय तुमची चर्चा होती नाही हे बाब मी पालकमंत्री जरी असली तरी जरांगे पाटलांच्या आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्षं आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमे दरवेळी मी त्याच्याविषयी माझं मान्य म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि संघ एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलं आहे त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून अविरत प्रक्रिया बदल होत असतो पण जेव्हा मी पहिल्यांदा जिल्हा नियोजनच्या बैठकीला स्वतः मंत्री म्हणून आले तेव्हा माझ्यासोबत प्रीतमताई खासदार होत्या आणि आज मला राहून राहून आठवण येत होती की प्रीतमताई पाच वर्ष माझ्याबरोबर खासदार होत्या यावेळी नवीन खासदार आलेले आहेत आणि मला वाटतं नमिता मुंदडा माझ्या बरोबर नव्हत्या मी जेव्हा पाच वर्ष होते त्या नवीन दिसल्या आणि विजय सिंह पंडित नवीन आमदार आले बाकी जवळपास टीम तीच या सगळ्या जे वातावरण आहे किंवा या संदर्भात अजित पवारांनी काही सूचना दिल्याची माहिती काय सूचना होत्या त्या आणि काय काय पण अजितदादांनी जशी एक अकॅडमिकली बैठक कंडक्ट करायची असते तशीच कंडक्ट केली त्यांनी अधिकाऱ्यांना जशा आम्ही सुद्धा इतले बीडचे असून सुद्धा पालकमंत्री म्हणून ज्या सूचना देऊ तशाच त्यांनी सूचना दिल्या म्हणजे मी स्वतः पालकमंत्री असताना नाहीये चुकीचं काम झालं नाही पाहिजे कडक काम करा तसंच त्यांनी चांगलं काम करा असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि पक्षपाती पथा पणा करणार नाही हेही त्यांनी सांगितलंय शिस्तीचा मुद्दा होता म्हणजे बीड जिल्ह्यातली दहशत किंवा बीडची बदनामी वगैरे हा मुद्दा सुद्धा चर्चेत आला असं बजरंग सोनवणे म्हणजे तसं काही झालं का त्याची काही चर्चा झाली दहशतीचा मला नाही दिसलं तो विषय जिल्हा नियोजनचा नाही आपला अभ्यास अपूर्ण असतो आपण पण प्रश्न विचारतो तर हे विषय जिल्हा नियोजनचे नसतात मागच्या वेळी काय निर्णय झाले त्याचा अनुपालन अहवाल असतो त्याच्यावर आता कार्यकारी काय करणार काय अधिकारी हे असतं हे विषय जिल्हा नियोजन बैठकीनंतर आधी दादावर तुमची ह्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली का माझी बैठकीत बैठक झाली बैठकीनंतर माझी काही त्यांच्याशी चर्चा झाली नाही आणि जरी मी त्यांच्याशी चर्चा केल्या एकदा नाही अनेकदा तर त्या चर्चा मी तुम्हाला सांगेन कशा होतो <laughs> राजेंद्रांचा राज विषय खूप चर्चेमध्ये आहे आज त्या विषय दादांशी तुम्ही काही बोलला काही बहीण म्हणून किंवा एक सरकारी माझं म्हणणे कुठल्याही विषयात आपण हस्तक्षेप करणे योग्य नाही राज ठाकरेंनी अनेक बैठक झाली होती डिपुटी ती वादळी होती का एकदम शांततेत होती कारण अपेक्षा होती की खूप आतमध्ये ती शांततेत झाली त्याच्यामुळेच तुम्हाला काही त्याच्यात सापडत नाहीये शांततेत झाली साहजिक आहे बैठक म्हणल्यावर विधानसभेत काय वादळी नसतात का विधानसभेचे अधिवेशन आमदार बोलतात चर्चा करतात अधिकाऱ्यांनी हे केलं नाही ते म्हणतात तसं तर एखादा अधिकारी आपला बोलतोच तशाच पद्धतीची झाली मला काही वेगळी बैठक झाली असं वाटलं नाही इतके वर्ष मी डी पी सीच्या बैठका फक्त वेगळे पण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले दादांचा तुमचा अनुभव खूप पुरुषाचा आहे दादांची एक वेगळी स्टाईल ॲक्च्युली माझा दादांचा हो अनुभव नाही मी पहिल्यांदा दादांशी आत्ता पहिल्यांदा संलग्न झाले काम करते आणि मी दादांनाही स्वतः म्हटलं की दादा तुमच्याकडे जवळून मी काम करताना जे शिस्त पाहिली आणि जो स्पष्ट पाहिला तो मला आवडला माझ्यामध्ये तो स्वभाव आहे फक्त कदाचित स्त्रीचं स्पष्ट भोक्तेपणा इझिली लोकांना ते शिस्त लावायला गेलं तर वेगळं वाटतं पण तुम्ही लावा शिस्त आणि स्पष्ट वक्तेपणा स्वच्छता नीटनेटकेपणा नी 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 या सगळ्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्या पर्सनॅलिटी मध्ये दिसल्या मला वाटतं त्या खूप चांगल्या आहेत राजकारणात विरोधकांनी पण आजच्या बैठकीचं कौतुक केलं की सगळ्यांना न्याय मिळाला विरोधी पक्षाची म्हणलं नाही बैठक ही अधिवेशन सर म्हणजे जसं प्रत्येक जण येऊन मांडतं तसं एक जिल्हा नियोजन विषय महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्यूज सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा